अनेक दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा अखेर मुहूर्त लागणार आहे. कारण पुढील चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिले आहेत. त्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ओबीसी आरक्षण कायम ठेवण्यात आले आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला असून ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. सर्वोच्च न्यायालयाने राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार बावीसमध्ये बठिया आयोगाच्या अहवालापूर्वी अस्तित्वात असलेल्या ओबीसी आरक्षणासह घेण्याचे निर्देश maharashtra सरकारला दिले आहेत. गाव पातळीवरील लोकशाहीला खील घालता येणार नाही. काही संस्थांमध्ये गेल्या पाच वर्षापासून निवडणुका झालेल्या नाहीत, ही बाब गंभीर आहे, असे न्यायालयाने म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला चार आठवड्यात निवडणुका जाहीर करण्याचे आणि चार महिन्यात निवडणुका प्रक्रिया पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच या निवडणुका बठिया आयोगाच्या अहवालाला आव्हान देणाऱ्या याचिकांच्या निकालाच्या अधीन राहतील, असेही न्यायालयाने स्पष्ट केलं आहे.
की निवडणूक आयोगाने तात्काळ या संदर्भात सगळी तयारी करावी. एक अजून महत्त्वाची गोष्ट आहे की निवडणूक आयोगाने एक अजून आमची मागणी जी आहे ती मान्य केलेली आहे. ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात बाठिया आयोगाच्या पूर्वीची स्थिती असणार आहे, त्यामुळे या निवडणुकांमध्ये ओबीसीचं पूर्ण आरक्षण हे देखील लागू असणार आहे.